So hey guys, welcome back to my another vlog. खूप दिवसानंतर मी ब्लॉगमध्ये येतो आहे. खूप दिवस झाले मी ब्लॉग बनवला नाही, कारण की थोडं काय ना काय गावी आलो आहे आणि गावी आल्यानंतर आपले सगळे गावचे आपले भाव बच्चू नाही ना रे बैलगाडा. बघू, मासे पकडायला आलो आहे, काय भेटतात काय बघू. हे इथून आता खाली जात आहे ना. हा आमचा बॉडी बिल्डर. अरे चौकास मारू का इकडे? ये आली आली आली. तर आता मस्त मित्रांनो, बघितलात का तुम्ही, आतमध्ये मस्त चढतायत मासे. वरतून फक्त अशी काठी मारायची फक्त बस. हे असे जे कॉर्नर असतात ना, हे ह्याच्यामध्ये अडकलेले असतात, बसलेले असतात. पकड हे, पकड गुड्डी, हे पकड गुड्डी. आई. हे guys. ये वरती वरती घेऊन ये, वरती घेऊन ये, इथे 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 घेऊन ये.
अरे पिशवी आणत नाही.
चौकात ये. ये इथे साहिल.
किती आहे?
इथे इकडे इकडे टाक.
अरे पिशवी कुठे आहे पण?
अरे आधी टाकूया ना. झूम कर, झूम कर, झूम कर, झूम कर. कुठे कुठे? हे साहिल, पिशवी घे ना, पिशवी घे ना. हे बघा मित्रांनो, ही अशी वलगण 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 वलगण. हे बघा, ही अशी भेटते. आता आम्ही एक पिशवी आणायचं विसरलो. आता ही जी आता मासे पकडलेत,
ती छत्रीत बघ.
हे पिशवी दे ना, पिशवी दे ना वापस.
अरे सायचं पान काढ रे बाबू.
आता एक नवीन ट्रिक दाखवतो तुम्हाला.
सायचं पान काढ, हे बघ.
पानामध्ये पिशवी बनवून आम्ही ठेवतो. छत्री घे ना, ती छत्री घे ना तोपर्यंत.
छत्री नको, पिशवी घेऊ दे. नाही उडत. परेश जाधव गेलेत.
बघा आता अजून पकडणारच आहे आम्ही, एवढ्यावरतीच जाणार आहे. गावी आलो आणि हे नाही केलं तर काय मग गावी येण्याचा फायदा? अरे कुठे इथे दाखव. गावी येऊन जर हे केलं ना तर गावी येण्याचा काय फायदा?
हे घे ना, हे विन घे ना. थांब कुठे?
नाही, थोडा वेळ चढू दे. हा, आता बघ. फोल्ड कर त्याला, एक हे कर.
हे बघा मित्रांनो, असे असतात चढणीचे मासे.
तो तिकडे कुठाला.
अजून अजून पकडतोय, मग दाखवतो तुम्हाला. आता हे थांबवतो याच्यात. देऊ दे.
कुठून आली? तिकडून आली.
थांब कुठे, इथं अजून असतील.
उलटी कर. काय काय?
एक पिक्चर. पोलीस पाटलाला काय दाखवू आता? राहायला नाही दाखवली. तर मित्रांनो बघा, आता आम्ही थोडा वेळ थांबतोय, कारण की परत ते मासे चढले पाहिजे आणि मासे चढल्यानंतर मग परत आता लावणार आणि परत आम्ही मारणार, मग परत ते खाली येणार. थोडा वेळ थांबतोय. Let see and stay tune. आता आम्ही मगाशी आलो तेव्हा एक वयाला होता. वयाला म्हणजे एक सापाचा प्रकार असतो, त्याला आमच्या गावच्या ठिकाणी आम्ही त्याला वयाला बोलतो. त्यांनी अर्धे मासे त्यांनीच खाल्लेत असं वाटतं, म्हणून अर्धे मासे आताच भेटले आम्हाला. पण बघू आता परत एकदा तिकडे गेला आहे. आमच्या घर भावांनी हे बांधण बांधून ठेवलेलं आहे, म्हणजे ज्याला जेव्हा जेव्हा हवे असतात मासे तो येतो, इथून मासे घेतो आणि तेवढ्या रात्रीचा किंवा दिवसा दुपारचा वेळ मस्तपैकी मासे खाऊन भागवतो. आणि इतके टेस्टी आणि इतके मस्त लागतात ना मासे. आता मी हे जे बनवणार आणि मग नंतर तुम्हाला दाखवणार तेव्हा तुम्हाला शब्दात तर सांगू शकत नाही आणि तुम्हाला व्हिडिओद्वारे पण दाखवून पण तुम्हाला काय एवढं समजणार नाही, पण खरंच खूप भारी लागतात. एकदा तुम्ही कुठे असाल तर तुम्ही टेस्ट करा, त्याची मजा घ्या. हे इथे आमचं वरती घर. आणि हा ओढा आहे, पुढे ओढा नदीला कनेक्ट होतो, तो नदी दाखवतो तुम्हाला मी. है ना गुड्या? आणि आमची गुड्डी, हा आमचा हर्षल सोन्या आणि हा साजू परेश जाधव आमचा.
परेश जाधव.
पाऊस गेला त्यामुळे आता पाणी पण कमी झालंय, त्यामुळे आता मासे काय चढत नाहीत. म्हणून आता आम्ही प्लॅन करतोय नदीत जाऊन गरवायचा. म्हणजे एक गरी असते, गरीला मासा विसा लावतो आम्ही, सुकट किंवा काहीतरी, आणि त्यांनी गरवतो. तर ते पण तुम्हाला दाखवतो. Let see. चला चला. हे बाबू गरीत आहे ना. अरे हाय, मला माहिती आहे तुझ्याकडे. सार्थक,
कुठे आहे?
सार्थक बाबू, चला. आता बघू, चाललो तर आहे आम्ही. गरीनी किती येत आहेत. तर मित्रांनो, ही आली आमची वरतून नदी. नदीचं रौद्र रूप तुम्हाला आता नाही कळणार, जेव्हा हौर येतो ना पूर्ण त्यावेळी कळतं. पण ते आता तुम्हाला मी जेव्हा थोड्या वेळानंतर मी ह्याला जाईन वरती, पुढे गेल्यावरती ब्रिज आहे, इकडून इकडून सरळ गेलो की ब्रिज आहे, ब्रिजवरतून आम्ही त्या साईडला जातो. गावच्या बाहेर निघायचं असेल ना तर आम्हाला ह्या मध्ये एक ब्रिज आहे आमचा, त्या ब्रिजवरतूनच आम्ही जातो. त्या ब्रिजवरतून मग तुम्हाला नदीचा पूर्ण व्ह्यू दाखवेन, तिकडून कशी नदी खाली आली ती. तर ह्या नदीवरती हे लोक करतात प्लॅन गरीनी मासे पकडायचा, तुम्हाला आता ते पण दाखवतो. तर आता आम्ही आलो आहे गरीनी गरवायला. तिकडे उभे आहेत आणि गरवत आहेत. तुम्हाला मी दाखवतो गरीनी कसं गरवतात. आला पाऊस आला. थांब थांब थांब, बघू जरा गरी बघू कशी असते. तेव्हा मित्र, ही गरी असते आणि या गरीला असं चारा लावतात, म्हणजे बोंबील वगैरे काडू वगैरे असतात, ते लावतो आणि अशी ती टाकणार.
चारा लावतोय, आणि बोंबील लावला, सुका.
Let see, इकडे उभं राहिलो तर तोंड फाटेल माझं.
Wait, wait, wait and watch. खूप वेळ काय लागला.
काढून गेला.
तर अशा प्रकारे आम्हाला आता काहीच भेटलं नाही आणि आम्ही आणलेलं त्यांचं फूड त्यांनी सगळं खाल्लं, पण आम्हाला कोण नाही भेटलं. तर आता मी इथे माझा व्लॉग स्टॉप करतो आणि जर अजून जर काय उद्या जर मला काय भेटलं तर उद्याचा पण एक शूट करून परत मी अपलोड करतो. So let see and stay tune आणि फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि thanks for watching. आता आम्ही जे मासे पकडले होते थोडेसेच पकडले, कारण की हाऊर येऊन गेला आणि <laughs> थोडेसे मासे पकडले. ते तुम्ही बघा आता, ते कृतिका साफ करते आणि आमची गुड्डी, गुड्डी येस, गुड स्माईल. तर ह्यांच्यामध्ये अंडी वगैरे असतात काय?
हा, हे बघा.
बघू अंडी, बघू बघू बघू. नाईस. हेच ॲक्च्युअल प्रोटीन आहे.
एक्स्ट्रा प्रोटीन.
हम्म.
याने काढले.
खूप चटकतात ना आत हे.
पण का काढून का टाकता तुम्ही? चांगले लागत नाही त्याच्यात?
अरे ते घाण आहे ना त्याच्यात अजून, मग ते कडू लागतील. नीट साफ करायला लागणार ते.
अजून थोडेसे पकडले असतेच ना, मग अजून छान झाले असते.
कंबो कंबो नंबो कंबो नंबो.
हे बघा, अशी घाण असते, दिसली?
वा, गुड्डीने मस्त काढली.
हम्म. हम्म.
पोट फाड.
हम्म. आता कसं बनवणार ते पण.